घरात सिलेंडर असेल तर यापुढे रेशन कार्डवर रॉकेल मिळणार नाही. अन्न व नागरी पुरवठा विभागात हा निर्णय घेतला आहे.
घरात सिलिंडर असेल तर यापुढे रेशन कार्डवर रॉकेल मिळणार नाही. अन्न व नागरी पुरवठा विभागाने हा निर्णय घेतला आहे. तसंच ग्रामीण आणि शहरी भागातल्या रेशन कार्डधारकांना रॉकेलचं समान वाटप करण्याचा निर्णयही विभागानं घेतला आहे. दोन गॅस जोडणी रेशन कार्डधारकास 12 गॅस सिलेंडर सवलतीच्या दराने आणि एक गॅस सिलेंडरची जोडणी मिळालेल्यांना वर्षभरात 12 सिलेंडर मिळत असल्याने यापुढे त्यांना रॉकेल मिळणार नाही, असे विभागाने आज काढलेल्या आदेशात स्पष्ट केले आहे. आतापर्यंत शहरी आणि ग्रामीण भागासाठी वेगवेगळा कोटा होता. शहरांसाठीच्या कोट्याची विभागणी आठ प्रकारात करण्यात आली होती. शहरी भागात इंधनाचे इतर स्रोत उपलब्ध नसल्याचे कारण देत इतकी वर्ष शहरी नागरिकांसाठी जास्त रॉकेल वाटप केले जात होते. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल केलेल्या याचिकेवर न्यायालयाने दोन्ही भागात समान रॉकेल वाटप करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने हा निर्णय घेण्यात आला असल्याचे विभागाने स्पष्ट केले आहे. फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक डिचाक, ढिंचाक डिचाक.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक, ढिंचाक डिचाक.